कांता मला अजून चहा दे ना जरासा, नाही बी मन नाही भरलं बापा चहा थंड झाला होता हो. आण ना जरासा घोटभर आण अजून.
बरोबर आहे ना, चहा चांगला मांडूनच ठेवला, आणतो ना, देतो आणून.
कांताबाई मला चहा नका देऊ बापा, भला उन्हाळ्याचा मला त्रास होते चहाचा, मी घेतच नसतो ना चहा, तर घेतच नसतो मी. आता तुमच्या घरी आले तर घेतला जरासा चहा, लय खेपा माझ्या सोडायचा प्रयत्न केला, चहा सोडला जात नाही ना, लय खेपा वाटते का चहा सोडूनच द्या, चहा काही सोडला जात नाही. दूध असेल ना घरचं नाही हो, गाईचं दूध असेल ना, मला जरासं अर्धा कप गाईचं घोटभर दूधच दे मग. हां मी काही चहा घेत नाही, दूध द्या मला जरासं.
आहे ना बापा, घरचं दूध आहे, देतो ना, दूध घ्या. हा आणि मोठी आहे, तुम्ही दूध घ्या ना, काय चहा घेता, दूध आहे ना घरचं, चांगलं दूध आहे गाईचं.
अमाय नाही बापा, मला दूध घेत नाही गोड लागत. हां माय माय होते माझ्या जीव माय माय करते मग, मला दूध घेत नाही पाहिजे बापा, मला चांगला चहा दे, साखर इकडे टाक जराशी, हां पत्ती टाक, साखर टाक, चांगला कर बापा. नाही हा बापा दुधानं खरंच माय मायच होते ना, लय माय माय होते, पण आता काय हो माय मला सहन नाही होत ना, उन्हाचं मला लय त्रास होते, आता ऊन पडायला लागलं ना भला त्रास होते मला उन्हाचं, म्हणून मी दूध घेतो. चहा घेतलं की निरा पोटात आगच पडते माझ्या, काय करा बापा समजतच नाही. जरासं गायचं दूध घेतलं की मग बरं वाटते. साखर टाक जाऊ, हां माझ्या दुधात टाका जरासं साखर, मग जरासं माय माय कमी होऊन जाते मग. द्या द्या मग मला आणून.
शोभाबाई तुम्हाला काय पाहिजे, चहा देऊ का दूध देऊ?
नाही नाही बापा, मी असं चहा घेतच नसतो, पहिले मी खातो उठले की नाश्ता करतो मी पहिले, मगच मी चहा दूध मग काय असते मग कापी गिपी मग मी मग घेतो. मला पहिले दे ना, तू पोहे केले ना, पोह्याचा वास आला ना मला, मला तू पोहे दे आणि मग देतो मला चहा पोहे झाल्यावर. तशी नाही खात बाबा, मला लय त्रास होते मग. चहा घेतला की बस निरा बस, मग आजचा कार्यक्रम तर गेलाच मग, मी काही कामाचीच नाही मग तुमच्या. मला पहिले खाले दे काहीतरी, मग मी चहा घेतो.
पोहे केले ना बापा, सारेसाठीच पोहे केले, चहा आहे, दूध आहे. हा देतो मी आणून, थांबा. दे होते पोहे दे बरं माझ्याजवळ, मी नेऊन देतो सारेले. आणि तिकडे माणसाचे झालं नाही आणि दे आता याले देऊन टाकतो. आणि चहा ठेव बरं, चहा ठेव चांगला, 10-12 कप चहा ठेवून दे सारेला, अजून एक कप चहा देऊन टाकू.
बरोबर तुम्ही पोहे देऊन टाका आणि मी चहा देतो, आणि मग सारे भांडे गिंडे त्या बाईला काढून देऊ मग, नाही काय झालं ना मग इथचं काम. आता स्वयंपाक पाणी तर बाहेरच होऊन राहिलं, आचारी करून राहिला, आपल्याला स्वयंपाक पाणी काही आहे नाही, नाही काय. चहा ठेवून देतो मग आता एक खेप सारेला चहा देऊन टाकू, बरोबर आहे, आणि पोहे देऊन टाका. हा चलते ना, ठेवतो मी चहा.
नाही सर ते काय बापा, आता ह्या चहा आता पोहे झाला चहा होय, पहिला झाला, तू याच्या पहिले एक कप चहा झाला, हा मग अजून झाला, आणि आता हे पोहे, मग त्याच्यावर अजून चहा अजून ठेवावं लागते हो. चहा सरत नाही, दिवसभर चहा आहे, तुला माहित नाही. हा घडी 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 चहा पाहिजे असते, चहा तर करावंच लागेल, चहा शिवाय होते काय? हा बाकीचे देऊ त्याला भांडे गिंडे काढून, चहाचे राहू दे बाई इथंच, चहाचे कप गिप इथंच घासून टाकू, इथंच ठेव चहा. चहा दिवसभर चहा आहे, तू काही पाऊस नको आता. हा हे झालं की बस मग आपलं ते काम सरलं, मग मग मी पाहतो मग चहा घ्यायचं.
नाही बी सांग बापा, मग करतो ना बापा चहा. मी काय म्हणून राहिली, मांडून ठेवू काय? हा काळा चहा तयार करून ठेवतो, लागलं तसं मग दूध टाकून द्यायचं मग, हा उकडून करून ठेवतो ना. काळा चहा चांगला राहते, दिवसभर चांगला राहते, काहीच नाही होत त्याला. दूध टाकू टाकू देता येते मग, एक एक कप एक एक कप करायला पुरते काय?
नाही हो असं चालते हो, काळा चहा चांगला उकळून ठेव, झाकण ठेवून दे, लागलं तसं दूध टाकता येते. आणि काय होतं दूध नेलं काय त्या काकानं, काढून ठेवलं होतं ना, आणि हे दूध टाकून ठेवावं लागेल नाही? चल मी दूध टाकून ठेवतो, ठेव बरं चहा मान बरं.
आई तुले थर्मास आणून देऊ काय? हां, थर्मास मध्ये चांगला चहा भरून ठेव, चांगला 10-12 कपाचा थर्मास तुला आणून देतो. जाऊ काय आणून देऊ काय? भात आणतो, भरून ठेव चहा. काय दिवसभर चहा करायला लागते, मग ज्याला लागला त्याला देता येते मग. हां, चांगलं गरम राहते आणि त्याच्या चवही बिघडत नाही, काहीच नाही, जसं तसं राहते. देऊ काय आणून? हां, भात देतो आणून, गाडीवर जातून घेऊन येतो.
अ बाई नाही बापा, थर्मास गिरमाचा चहा पिते काय रे? ती मोठी आई पिते काय चहा? हा आजी पिते काय? ते आत्या बापा थर्मासातला चहा दिला म्हणून लय बिजी आहे का म्हणून, लय काम आहे म्हणून इले. राहू दे ना बापा, राहू दे, करतो ना मी. हा 2 दिवसाची पाहुणे नाही पाहिजे बाबा, थर्मास गिरमास नाही पाहिजे, मी करतो, राहू दे रे.
बरं पाय मग मी थर्मास चांगलं राहते. थर्मास आता आपल्या घरी तो लहान आहे, लहान आहे थर्मासात नाही होत, तो वावरत नाही तर तो थर्मास लहान आहे ना, तसंच मोठा आणून देतो ना चांगलं. हां, कामातच पडते, लागते ना. आता ह्या पाहुण्याला चहा लागते, दिवसभर काय चहाच करत बसशील का मग? म्हणून म्हणून राहिलो की आणून देतो, बात आणतो, 10 मिनिटात आणतो.
नाही नाही बापा, नाही ना रे, तुला माहित नाही बापा, राहू दे तू, राहू दे बरं. हा करतो ना मी, मांडून ठेवतो, काळा चहा करून ठेवतो. हिनं बरोबर सांगितलं, काळा चहा करून ठेवतो, चांगला राहते ना तो, त्यात दूध टाकता येते मग. आता नाही तर तसंही कोणतं काम आहे आता. आता ते स्वयंपाक पाणी तिकडे करून राहिलं, आचारी करून राहिला, आणि हे नाश्ता गिस्ता झाला की आता आम्हीच स्वयंपाक खोलीचं सगळं आवरून घेतो आणि मग काय, मग बसायचंच काम आहे, कोणतं काम आहे रे मग? बाकी तर ते बाबा तिकडे सगळं करून राहिले नाही का? काय किती लोकांचे स्वयंपाक करून राहिले काय? हा किती लोक काय गावातले लोक काही बोलावले काय?
नाही हो, गावातले लोक नाही, आपले पाहुणे आणि रिंकूच्या घरचे लोक सगळे समजा, सगळे तर गावातलेच आहे समजा, त्याचे सगळे कोणी पाहुणे नाही आहे जास्त. आणि हे बाकीचे मग आपले काका सगळे, बाबाचे मित्रमंडळी बस हेच. आणि हे गंगा मावशी आणि या कमलाजी हे ते हेच आहे आपले सगळे. यायला सांगितलं, याच्या घरचे आप्पा, चक्कीवाले आप्पा गिप्पा, हां, आणि ते कमला आजीच्या घरचे सगळे मग ते आप्पा, असे हेच आहेत आपले सगळेच आहे. हां, जास्त नाही, 15 एक लोक, 15-20 लोक गावातले आणि आपले पाहुणे. यायला जेवायला सांगितलं. मग आता साक्षीगंधाचं तर मग ते साखर ते वाटायला लागते, तर मग ते तर मग सारीले पान सुपारीसाठी तर मग सारीले बोलावंच लागेल. मग ते लोक मग मग बोलावून ते संध्याकाळच्या वेळेस जेवायला जास्त नाही आहे, एवढेच लोक आहे. मला वाटतं काहीतरी 50-60 लोकांचा स्वयंपाक आहे पुरा मिळून. तर मग ते तर होऊन राहिलं बापा, स्वयंपाक तर अर्धा झाला आहे तिकडे.
नाही बाई सांगू, मी कोणालाच नाही सांगितलं ना, गंगाच्या घरी फोन केला मी ना, कोणाच्या घरी विचारेन काय म्हणते. हा कमलाबाई नानीबाई, मी कोणालाच नाही सांगितलं ना, मला माहीतच नाही ना, विचारून विचारून राहिली, रात्री विचारलं मी तर मला म्हणे हेच म्हणे 10-12 लोक आम्ही जे बसतो म्हणे नेहमीचे, आमचे 10-12 लोक ना आपले पाहुणे सांगत यायला सांगितलं, मला माहीतच नाहीये. हा बरं झालं तुला विचारलं, ते आले असतील जेवायला आले असते नाही, मला कसं वाटलं असतं का पाय माहिती, मग त्याला फोनही नाही केला आणि बोलावलं नाही, घरी नाही गेली यायच्या. नाही बी सांग मला, अर्ध्या गोष्टी माहीत नसते हो मला, सांग आता.
बरं सांग, देऊ का मग थर्मास आणून? हां, आणून देऊ काय? भात आणतो.
नाही ना रे, काय थर्मास थर्मास लावला तर नाही पाहिजे ना, करतो मी बाई, मांडो चहा मांड बरं.
बरं राहू देवा मग.
नाही बी कांता टीव्ही नवा घेतला नाही व, मागच्या खेपीने आली होती तर बारीकसाच होता व. हा लय मोठा घेतला व टीव्ही. हा बापा सोफा नवा दिसून राहिला नाही व, सोफाही गेला वाटते का हो कांताबाई? सोफाही गेला नाही व?
बापा टीव्ही सोफा ह्या गाडीच्या अभिजितले लयच हौस आहे ना, भल्ली हौस आहे. काही ना काही निरा आणतच राहते, करतच राहते ना. हा चुपचाप बसतच नाही. या खिडक्या आणि हे ते सारं त्यानंच केलं नाही, त्यानंच आता पडदे बदलवले, आणतच राहते तो, त्याला भल्ली हौस आहे.
नाही बापा पाहूनच राहिली ना हा, अंगणापासून बापा बापा स्वयंपाक खोली पण निरा काचा लावून ठेवले. गरमी नाही होत काय व? हा चांगलं मातीचं घर होतं, केवढं मस्त घर होतं मातीचं. गरमी नाही होत नाही बी, कूलर लावा पंखे लावा मग. हा सर बंद करून टाकलं, निरा काचा लावून टाकल्या बापा घराले. भले निरा आरशे मालच करून टाकलं हो पोरानं तुझ्यावाल्या. नाही नाही तर काय तो का हो, किती मस्त मातीचं अंगण होतं बिचारे, मातीच्या भीती होत्या या इथपासून तिथपर्यंत, केवढं थंड थंड राय हो. सारवलं सळा टाके माझी आई तर बापा किती मस्त राय. नाही येणं सारा आता फरशी लावून टाकली आणि काचा लावून टाकल्या माई बी. केवढी गरमी होते पाय ना. हा 10 वाजले तर पाय केवढी गरमी होऊन राहिली. पंखाही लावला आणि कूलर आहे तरी गरमी होते हो. पहिले होय का हो अशी का हो मोठी, कसं मस्त वाटे घरात. नाही पाय आता ऊन तपूनच राहिलं ना बापा. मी तर 10 वाजले का इच्छी काढी तिथं नाही करत. 10 वाजल्याच्या पहिले माझी कामं असते. 10 वाजले का बस मी तर अंगणातही नाही जात. हा वसरीतून अंगणात नाही जात मी, घरातच पंखे गिंखे कूलर गिलर लावून देत असतो. होतच नाही माझ्याकडून बापा, एवढी गरमी होते अशी निरा आगच पडते माझ्या पोटात तर बस निरा. 10 आता इथं आता तुझ्या घरी आली बाई, तुमच्या घरी आली तर जरासं घेतला चहा घ्या. मी चहा घ्या घेत नसतो, दूधच घेतो मी. दूध घेतो गाईचं, गाईचं दुधाचा उकडा लावून टाकला मी माझ्यासाठी. उन्हाळ्यात लयच भारी जाते बापा मला, भल्ला भारी जाते. 10 वाजले का बस निरा असं होऊन जाते, जीव लखलख लखलख करते निरा. मी इच्छा काढी तिथं नसतो करत 10च्या पहिले, जेव्हा असून ते 10च्या पहिले. नाही आता मी करू लागलो असतो तुम्हाला बिचारे, पण म्हणून तर होऊन नाही राहिलं माझ्याकडून, म्हणून बसली मी. म्हणजे माझ्या बापा काम आता मी असे करू का निरा, म्हणजे आता माझ्याकडून कसं होऊन राहिलं काही समजूनच राहिलं बापा, होतच नाही ना निरा, होत नाही. 10 वाजले की इच्छी गाडी तिथं नाही करत म्हणते आई दिवानाची. हा पहिल्यापासून पण राहिली ना. हा कोणते कामं करते हो हे? तिच्या घरी काय करते का नाही करत आणि काय बापा कोणते कामं येईल. हा 10 वाजता का म्हणते की निरा घरात बसतो म्हणते, वावरा गिराच करायला लागत म्हणून मी समजत नाही. हा जाऊन पाहिजे वावरात. हा 10 वाजता घरात बसतो म्हणते पंखे कूलर लावून. मोठी आली का हो कांता? साक्षगंध मग आजच आहे काय हो? सारं आजच आहे नाही हो?
म्हणून राहिले बापा आजच करतो म्हणते. आता आचारी इचारी सांगितलं ना पाहुण्यासाठी जेवण गिवण. हा ते दोघं बापले तर निरामनानं करून राहिले, आजच करतो म्हणते, सारा आजच करतो म्हणते. म्हणून तुम्हाला बोलावलं आज मग.
नाही नाही तर काय तर बापा का हो सारं आजच करून राहिले म्हणता. हा सारं तुम्ही ठरवून गिरून घेतलं पहिले मग आम्हाला बोलावलं काय व? हा एखादा फोन घेईन जवळ माणसाले सांग आता. आणि तुम्हाला काय वाटते हो? हा तुम्हाला वाटत असून जवळला चांगलं आहे बाबा, भल्ला गरीब आहे भल्ला गरीब आहे. अहो माय तसं नसते ना, जवळ शेवटी जवळच असतो. हा मला ऐकायला लागते ना, घरी गेलं मला लय ऐकायला लागते. हा तुम्हाला माहित नाही, मी सांगत नाही तुम्हाला, लय ऐकायला लागते मला. हा सांग आता, एवढं तुम्ही पोरगी गिरगी पाहिली, तुम्ही गोष्टी गोष्टी माष्टी केल्या नाही का? एका दिवसात ठरलं का हो लग्न? हा काही असेल ना तुमच्या मनात, मग एखादा फोन घेईन बिचारे मला नाही केला. हा जवळ तर करायला लागत होतो सांग नाही बी. आणि आता आता हे असं टायमार बोलावलं. हा आलो तर आलो बाई आम्ही, नाही काय हो? आम्ही आमच्याकडून चुकत नाही, आम्ही आलो, तुम्ही बोलावल्या बरोबर आलो आम्ही. पण पहिले काही गोष्टी माष्टी एखादी गोष्ट माष्ट करा नव्हती लागत काय हो? हा एकदम निरा म्हणजे साक्षगंधालाच बोलावलं आम्हाला, सांग नाही बी.
नाही बी, तुम्ही मला काय बोलून राहिले बापा? हा, माहित नाही का तुमचा भाऊ ऐकते का माया? हा, ऐकते का? तुम्हाला वाटत असेल बापा कांता सारं करते, कांताच्या हातात काही नाही ना, काहीच नाहीये. हा, हे लग्न तर बिलकुल म्हणजे सारं त्या बापले काही ठरवून राहिले, मला काहीच नाही ना. आज जेवायला किती लोक आहे हे मला माहित नव्हतं आज. आता मला विचारलं त्या वक्ती मला समजलं का किती लोकांचा स्वयंपाक आहे म्हणून. मला माहितच नाही ना काही. मला म्हणते तू काळजी नको करू म्हणते, सारं पाहतो म्हणते आम्ही. हा, तू फक्त घरातलं पाय म्हणते. काही बोलायला गेली का मला म्हणते तू काळजीच नको करू म्हणते. हा, तुम्हाला वाटत असेल का मी ठरवलं म्हणून मी काही नाही केलं बापा. तुमच्या भावाला बोला. हा हा, मोठे तुमच्या पोराला बोला बापा, काय बोलायचं आहे तर. मला काय बोलून राहिले हो?
काय हो भावाला बोला म्हणते, तुझे काम नव्हतं काय हो? हां, त्याला सांगा नव्हतं लागत काय का असं असते का म्हणून ते पाहुणे घेऊन ये मानपान जवयाचा काही जवई बहीण असते का नाही काही? हां, तसं तर आमचं येणंच होत नाही, आम्ही 12-12 महिने येत नाही. माया मी तर आता दिवाळीत येत नाही हो. हां, किती किती वर्ष झाले मग येणं होते काय? लग्न कार्यातच भेटी होते आपल्या, तर माया माया घरचं माया काम असते, येणं नाही होत ना माया. पण तरी काही असते का नाही हो जरासं सांग माय बाई. भले बापा म्हणजे आता म्हणते का त्याले त्याले विचार म्हणते, सांग आता त्याला तर सांगा लागत का त्याले? हां, असं असं करा म्हणून.
पाय हो, सांगितलं नसेल की मी सांगितलं नाही की बापा? हा, मी तर म्हणून राहिली होती काय एवढी घाई करून राहिले म्हणून, जरासं आरामानं घ्या, सारे संग बोला म्हटलं. हा, मोठे बाबा मोठे आई फोन घेऊन करा. मी तर त्याला पहिलेच सांगितलं होतं. मला म्हणे बोललं म्हणे, सारे संग बोललं म्हणे, कोणी सगळे येऊन राहिले म्हणे, कोणाला काही प्रॉब्लेमच नाहीये म्हणे, असं म्हणे ना मला. हा, तुमचा भाऊ ऐकते की माया? काहीच नाही ऐकत ना. तुम्हाला वाटत असं काहीच नाही ऐकत नाही बिलकुल, एक शब्द माया ऐकत नाही. आणि ह्या लग्नाचं तर बापा एवढं मनावर घेतलं ते ना, का जसं काही म्हणजे काही काय लग्न आहे का काय आहे, तुम्ही पाहता गंमत पाहा तुम्ही. हा, माया काही मला काही बोललं का बापा तुम्ही? मला काहीच नका म्हणू.
आता तू सांगशील. हां, आम्ही ऐकून राहिलो तर आम्ही तर आलो आता, बोलावलं तर आम्हाला याच लागलं बाबा. आलो आता आम्ही जेवायला आलो, जेवायला बोलावलं ना तुम्ही आम्हाला, आलो आम्ही जेवासाठी. हां, जेवतो आणि जातो आता आम्ही. विचारपूस काही, हां काही सल्ला मसलत असते का नाही काही सोयरिकीचं सांग बरं? काहीच नाही ना, काहीच नाही. निरा निरा तुम्ही सोडूनच दिलं जसं की म्हणजे आम्ही आहे का नाही जसे की. हां, बोलावलं तर याच लागलं, आलो नसतं तर तिकडून नाही मग बरं नसतं दिसलं ना, मग आम्हालाच आमचंच दिसलं असतं का बापा बहीण आली नाही आली नाही. हां, माणसाला वाटत नाही का वा? खरं वाटत नाही का माणसाला? लय खरं वाटते बापा. तर काय तो बरोबर आहे ना तिचं. हां, लेकी बाईला वाटत नाही की वाटतेच ना. हां, जरा असं त्या आता एखादा फोन करायला लागत होता हो, मला करायला लागत होता, तिला करायला लागत होता, सांगा ना लागत की असं असं आहे काय काही नाही. हां, त्यांनी केला एखादा फोन.
पाय आता, हाय आता सारं आलं मायावरच. मी तर बोंबलूनच राहिली होती, सारेला सांगा थांबा घाई नका करू. ऐकते का वा तुमचं पोरगं? ऐकत नाही ना, काहीच नाही ऐकत माया. माया तुम्हाला लय वाटत असेल बापा, मग मी बोलली की माझं तोंड दिसते, मग तुम्ही म्हणता कांता आहेच तशी. हा, पण ऐकत नाही ना माया, काहीच नाही ऐकत. मी सांगितलं बापा करा बापा तुमचं तुम्ही काय करायला ते. निरा बापल्या काय ऐकून नाही राहिले ना, सारं त्यानं ठरवलं, पोरगी त्यानंच पसंत केली. हा, मी तर नाहीच म्हणून, गावातलं पाहिजेच नाही म्हणून बापा त्यानंच ठरवलं ना. ऐकते का माया? ना पोरगं ऐकत नाही, तुमचं नातू ऐकत नाही ना तुमचं पोरगं ऐकत नाही वा. हा, तुम्हाला वाटत असेल तर कांता नाही म्हणजे बाय म्हणजे कशी बोलून राहिली म्हणून. हा, खराब वाटेल तुम्हाला मग माय बोलणं, मी बोलली तर. हा, असंच आहे ना, असंच आहे, काहीच नाही ऐकत नाही. मी सांगितलं त्याला जा करा म्हटलं, काय करायला लागतं, तर मला म्हणते काय नको करू म्हणते. हा, सारं पाहतो म्हणते आम्ही, तू फक्त घरची तयारी कर म्हणते. सांग आता काय बोला आता.
नाही नाही तर काय, तर तो एवढं मोठं घर आहे, आरशे महाल करून ठेवला बापा त्या पोरानं का वा? हा या घरासाठी चांगली कामाली पोरगी नाही पाहिजे काय? एवढं मोठं घर केलं हे, हा साफसफाईला किती टाइम लागत असेल? हा त्या कामाला बैल लावशील का काय करशील बापा? नोकरीवाली पोरगी त्या सून करून आणतो म्हणून राहिली. हा नोकरीवाली पोरगी पाहिली मास्तरी. हा मास्तरी मास्तरी आहे म्हणते, आता करते काय होते एवढं होते का तिच्याकडून? या पोरी आजकालच्या पोरी शिकणाऱ्या पोरी कामं करते काय हो? सवय असते की त्याले? नाही ते डोकं कुठे गेलं होतं? हा त्या त्या काय हा म्हटलं हो? नाही कोण नाही म्हटलं? हा त्या पोराला समजत नाही, हा आणि त्यालाही समजत नाही, दोघे बापले सारखेच आहे ते. हा तुला माहित नाही काय? त्या काय हा म्हटलं नाहीच म्हणायला होतं ना. सांग आता माझ्या पुतणीची भाची होती, केवढी चांगली पोरगी आहे होते. हा 50 माणसाचं काम एकटी करते ते, अशी वाघ पोरगी आहे कामाले. तो एवढं मोठं घर करून ठेवलं बापा, एवढं सजवून ठेवलं का? या घरासाठी पोरगी तशीच पाहिजे ना. हा या पोरीकडून होईल ना काम? हा आता तुला तर माहित असेल म्हणा, गावातलीच पोरगी आहे, तुला तर माहीतच असेल कसं आहे काय आहे म्हणून. सांग नाही मी किती मागं लागली होती. हा निरपा निरपा पाठवले तुम्हाला, पोरीचा फोटोही पाठवला होता का? हा आणि म्हणे का सांगतो म्हणे आता लग्न नाही करत, आता लग्न नाही करत. आणि बापा निरपा झाला मग साक्षगंधा या म्हणून. नाही बाई मग आम्हाला पहिलेच कोणी सांगितलं हो? हा गावातलीच पोरगी आहे, पहिलेच तुम्ही सारं ठरवून ठेवलं होतं नाही हो? आम्ही आपलं बसलो तिकडे माहिती ते पोरीवाले बिचारे आस लावून बसले. हा निरा त्याच्या फोनावर फोन, काय झालं काय झालं सांगा ना लागत का मग त्या पहिले आम्हाला? काय नाही बापा स्वयंपाक पाणी येते का नाही तर चार माणसाचे करते का नाही तर शिकणारी पोरगी मास्तरीन शाळेत जाते का स्वयंपाक करते? हा एवढं मोठ्या फरशन सळण सारण हा होते हो. आणि त्याचं दुकान सुरू केलं बापा भाजीचं. हा काय माहित बापा कसं होईन आणि काय होईन तर कोणती पोरगी पाहिली तर.
करते ना हो, करते म्हणते ना, स्वयंपाक पाणी सारं येते म्हणते तिले. आता मी नाही पाहिलं तिच्या हातचं की मी जेवली नाही बाई. मी नाही पाहिलं पण करते म्हणते ना. आता आपल्या गावच्या पोरीला येत नाही का हो? हा सारे येते, सारेच कामं येते, करत नाही तर काय तर शिकल्या तरी करते ना बापा, करते, तिला येते सारं.
बापा स्वयंपाक पाणी येते म्हणते, मला नाही वाटत बापा शिकल्या पोरी घरीच तर नसून होते, कुठे शिकली होते? शिकली तर नोकरी करून राहिली. हा मायन बापन पोरगी तिघं माणसं घरात, घरी लहानसं कसं आहे म्हणते. आणि काय तिला येतच नाही एवढं मोठं घराचं काम आणि हे ते ऑटो पाय तिला तेवढं. हा कांता त्याला त्या पायावर गोटा पाडून घेतला हो बाई. हा बस तू आता करत. सांग आता जरा सध्या आमच्या संग बोलली असती, विचारलं असतं मग आम्ही तुला सांगितलं नसतं का चार गोष्टी? हा मोठे माणसं कायच्यासाठी असते मग? एखादा फोन घेऊन त्या मला केला असता की असं असं आहे. हा आता बी त्या मग मला काही म्हटलं असतं मी तुला सांगितलं नसतं काय हो? सांग बिचारे. हा मग आता पाय तू हाल तूच आता भोग मग आता त्या कर्माची फळ. हा तुला समजलं नाही का हो कशी पोरगी पाहिजे तुझ्या घरासाठी? हा कशी होती माझी भावजाई कशी होती? हा तुझी सासू कशी कामं करते, धन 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 घरचंही करेन वावराचंही करेन का हो? सारं मातीचं घर होतं, आता तरी त्या अशा फरशा गिरशा लावल्या. हा पाणी भरायला लागे दुरून, इरीचं पाणी आणि ओढून सारं करे ते, कशी करे बिलकुल. ते वाटलं असं आपल्याला फोन घेऊन केला तर आपण काहीतरी काड्या घालू, हा हे लग्न नाही होऊ देऊ असं काही असं ना हो, म्हणून सांगितलं नसेल आपल्याला. हा मोठी आई म्हणून सांगितलं नाही आपल्याला येईन.
नाही बाई किती बोलून राहिला बापा, मला कायलाच बोलून राहिला तुम्ही? हा कायला बोलून राहिला तुम्ही? आता आले ना तुम्ही, तुमच्या भावासंग बोला, पोराला बोला तुमच्या, विचारा त्याला सारं, कोण केलं, काय केलं, कसं केलं, कोण ठरवलं. हा मग ते काय सांगते पहा, मग त्याच्यात माझं नाव येते काय? मी तर नाहीच म्हणा, नाहीच म्हणा ना मी, मला गावातली पोरगी पाहिजेच नव्हती, मी नाही म्हणा. ऐकलं नाही ते ना माया, काहीच नाही ऐकलं ते ना माया.
मनानं केलं, आता मनानंच करून दिले ना. सारं सारं त्यानं ठरवलं. मला फक्त येऊन सांगते असं आहे तसं आहे बस. आणि काही विचारलं का म्हणते काळजीच नको करू, काळजी नको करू, काळजी नको करू, असंच बोलते माझ्या संग.
बापा काय नको करू, काय आम्हाला सांगून राहिली मोठी. हा सर्व बाईच्या हातात असते हो घरातलं सारं. हा त्या ठरवलं असतं सारं झालं असतं. आता तू त्याचं नाव सांगून राहिली, बरोबर आहे ना? तू त्याचंच नाव सांगशील ना, तुला माहित आहे. त्याला विचारतो काय आम्ही, दादाला विचारतो काय? हा बाबा त्याचं नाव सांगून राहिली तू आता. बापा आता झालं ना, ठरवलं ना, आता तुम्ही ठरवलं, तुम्ही बोलावलं, आलो आम्ही. हा आता तुमच्या शब्दाला आम्ही मान दिला, तुम्ही मान द्या का नका देऊ, आम्ही तर दिलं ना, आलो आम्ही. का मग ते पोरीला स्वयंपाक पाणी येते म्हणतो नाही येत, कसं काय मग काही पाहा लागते की नाही? हा काही पाहू काय मग आता आहे का अजून? आता आम्ही आलोच का नाही, काय जेवायलाच बोलावलं काय आम्हाला? हा मोठ्या माणसं जरासं आम्ही आमच्या मनानं ऐकता की नाही मग जरासं काही? आम्ही काय म्हणून राहिली, त्या पोरीला बोलाव इथं. हा तिला मी पुरणाचा स्वयंपाक करायला लावतो आज, बोलाव बरं तिला इथं, तिच्या हातचं पाहतो मी स्वयंपाक कशी करते. हा पुरणाच्या पोळ्या गिया तिला जर बरोबर येत असेल तर मग ते करते हो कामं. हा बोलाव तिला इथं.
नाही बी, आज स्वयंपाक पूर्णाचा स्वयंपाक करायला लावतो म्हणते तिला. सांगा तेवढा मोठा स्वयंपाक होऊन राहिला आणि तिकडे आचारी लावले. आजच करायला लागते का? उद्या गिद्या करू. हा उद्या करू, आता तुम्ही आहे ना. हा उद्या गिद्या बोलवतील. आज आता स्वयंपाक तिकडे आचारी करून दिला ना, आता पूर्णाचा एवढा मोठा स्वयंपाक येते. हा आज काय ले?
नाही मी सांगू सांगू ते डोकं काय का कामातूनच गेलं का हो कांता? हा उद्या करू म्हणतो. सांग आता वधू परीक्षा साक्षगंधाच्या पहिले करायला लागते का मग करायला लागते? मग म्हणशील लग्न झाल्यावर जेवायला या म्हणून तिच्या हातचं. हा नाही हो आजच करायला लागते, आजच. हा मग साक्षगंध पहिले तिचं पाहत लागन काही येते नाही येत बापा. हा उद्या तुम्हीच म्हणाल आल्या तर होत्या म्हणाल, आणि मग पाहिलं तर नाही म्हणाल काही. निरा काय जेवायला झालं होतं का म्हणाल, आल्या बसल्या म्हणाल इथं. हा खोलीत एका जागेवर उठले नाही म्हणाल मग, आणि तुम्ही तर काहीच नाही पाहिलं म्हणून उद्या जर तुमचं काही झालं म्हणणार नाही का तू? तूच म्हणशील ना. आजच बोलाव तिला इथं, बोला आणि सारा तिला करायला लावतो आणि पाहतो कशी करते काय करते तर. हा मग समजून मला.
हे पा आले तुमचे भाऊ, विचारा तुमच्या पोराला आता. हा जे काही विचारायचं विचारा बरं आता, बोला आता.
बापरे काय झालं, काय एवढ्या गोष्टी सुरू आहे? हा कायची मीटिंग सुरू आहे एवढी?
मीटिंग गिटिंग काय रे? मी काय म्हणून राहिली, ऐक जरासं काय आम्हाला बोलावलं त्या, आता जरासं आमचं ऐक. हा सारं केलं तर त्या मनानं, आता जरासं आमचं ऐक. मी काय म्हणून राहिली, त्या पोरीला बोलाव इथं. हा नवरीले इथं बोला आणि तिला तिच्या हातचं मला जेवायचं आहे, पुरणपोळी असते, मी पुरणपोळी करायला लावतो. हा पाहतो जराशी कशी करते काय करते. हा मग आता साक्षगंधाच्या पहिलेच पाहा लागेल ना, मग पाहून की फायदा आहे काय सांग मला. हा बोला बरं तिला इथं.
बापरे आज पुरणपोळी, आता आज एवढा मोठा स्वयंपाक केला ना आपण, तसं आता ते पोरगी आपल्याच घरी येऊन राहिली लग्न करून. हा मग ये ना मग मस्त महिनाभर राहिलेच या मग लग्न झाल्यावर इथंच राहा, लग्नात आले की जाऊच नका, महिनाभर राहा चांगलं, तिच्या हातचं खा मग, काय पाहिजे काय नाही सांगा तिला, ते देते ना करून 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 ते मस्त. आता काय ले आज काय ले?
नाही बापा दोघे नवरा बायको निरा म्हणाले का काय माहित बापा, याचं डोकं चालून राहिलं. मी काय बोलून राहिली, मी काय बोलून राहिले बापा. आता मला सांग, ते आम्हाला बोलावलं काय मग निरा जेवायला बोलावलं काय रे आम्हाला? हा जरासं पाहते ना पोरगी गिरगी कशी आहे, काम धाम कशी करते. हा मी तिच्या आजी सासू आहे, मला वाटत नाही काय मग मजा असं पाव म्हणून. हा काही मोठ्या माणसाचं म्हणणं गिरणं ऐकतं की नाही रे काही?
बरं बरं काम गिम करते ते, चांगलं काम करते. मग मी काय म्हणून राहिलो, मग त्याच्या घरीच जाऊ ना मग आपण उद्या किती सारेजण. आज आता हा कार्यक्रम होऊन जाऊ द्या, साक्षगण गिक्षगण होऊन जाऊ द्या, आणि उद्या आपण सारेजण त्याच्याच घरी चाललो जाऊ. हा तिथंच करायला लावू तिला पुरणपोळी येते, जेवायला जाऊ ना त्याच्या घरी, मी सांगतो ना तिले हे सारे पाहुणे आम्ही जेवायला येतो म्हणून. हा उद्या करू ना मग, उद्या करू.
नाही बी सांगा तर उद्या जाऊ म्हणते बापा. साक्षगंध आज आहे. हा आज परीक्षा राहील, वधू परीक्षा का उद्या घ्यायची आहे तिची. मग साक्षगंध झाल्यावर मग काय फायदा रे? हा उद्या तुम्हीच म्हणाल मग मोठे बाबा आले होते, मोठी आई आली होती, काय कामाचे होते, येऊन बसले जेवायला आले होते. हा जरासं काय आमचे म्हणा ना, आता बोलावलं ते आम्हाला, जरासं काय आमचे म्हणा ना, बोलाव तिला इथंच बोला. आणि तुला माहित नाही का मी लोकांच्या घरचं खात नाही ना, दुसऱ्याच्या घरचं खात नाही मी, अन्न खात नाही ना, आपल्याच घरचं खातो मी, दुसऱ्याच्या घरचं मला चालत नाही ना. ते पूजा सुरू आहे माई, उपास सुरू आहे माई, चालत नाही ना मला, म्हणून म्हणून राहिलं. आता तुम्ही तिकडचं पाहा तुमचं अजून टाईम आहे ना आपल्याला. हा दुपारी मग संध्याकाळी आहे ना साक्षगंध. हा मग पोरगी गिरगी पाहिले मग आता ते येतील जेवायला येतील का ते माहिली की. हा बोलावं जरासं, बोल नाही होते, बस नाही होते, तिचं कामही पाहिलं होते. हा मोठ्या माणसाचं जरासं ऐकत जा बरं. हा तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळ्या पावसाळ्या पाहिले आम्ही. हा मला नको शिकू तू, बोलाव दिले इथं.
बरं बरं पाहतो बा, पाहतो, सांगून पाहतो काय म्हणते काय नाही तर. हां पाहतो मग.
पाहतो घेतो काही नाही. हा या म्हणा. हा त्याच्या घरी तर मी काही जाऊन पाणी नाही पिऊ शकत नाही तिथं, चहा पाणी नाही चालत मला लोकांच्या घरचं. हा मग त्याला सांगा असं असं आहे म्हणा, मोठ्या आईनं बोलावलं म्हणा, मोठ्या आईची इच्छा आहे म्हणा पोरी संग बोलायची, पोरी संग जरासं बसा गिसाची, तर या म्हणा. आणि पुरणपोळीचं बापा हा माझ्यासारखी 10 मिनिटात करून टाकते. काय लागते पुरणपोळीचं स्वयंपाकाला रे? हा बोलाव तिला, बोला काय कर, कशी करते, काय करते पाहते जरासं. हा म्हाताऱ्या माणसाची नजर जराशी अलग राहते, बरोबर माहीत पडते ना, सारं माहीत पडते. हा इच्छा इथं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. बोलाव तिला इथं. हा पाहतो म्हणते, पाहू घेऊ नको, सांग तिला मोठ्या आईनं बोलावलं म्हणा.
नाही बाई आता ह्या होते की नाही बापा साक्षगंध? हा काय मनात काय सुरू आहे तिघी जण भले बसले, आल्यापासून हटले ना जागेवरून, इथंच आहे. चहा दे, पाणी दे, दूध दे, कोणाला काय पाहिजे, कोणाला काय पाहिजे, कूलर आण इथं, असं कर, सारं करून राहिलो ना. काय आता हे काय म्हणते तर पूर्णाचा स्वयंपाक नाही बी आता सर मी आता तयारी नाही केली पूर्ण गिरणाची, कोणती मला पाहा लागणार आता घरात काही आहे नाही आहे बरोबर सर आहे तर खरी म्हणत तसं सर, किराणा गिराणा तर आहे तसं. सांग माहिती आता एवढं मोठं पुरण आणि हे ते एकटी करून काय ते आम्हाला करावंच लागेल तिच्या संग. एवढा मोठा स्वयंपाक सुरू आहे, जिलेबी तळणं सुरू आहे तिकडे, गुलाबजामुन करून ठेवले. हा आणि यायचं पाय आता काय म्हणून राहिले. हा आता पूर्णाचा स्वयंपाक आजच करायला लावतो म्हणते, उद्या करतो तर उद्या नाही म्हणून राहिली. हा का हो आता बाई उद्या करू ना, हा उद्या करू, तिला इथंच बोलू मग, आजचं जाऊ दे ना आता, एवढ्या घाई गडबडीत काय करून राहिले, उद्या करू ना, उद्या तिला इथे बोलावतो मी आणि चांगल्या गोष्टी करा आणि स्वयंपाकही होते, आणि तुम्ही तिथं नाही जेवत तर मग इथंच जेवू आपण सारे जण, मी बोलावतो ना तिले. हा आपल्याच घरी करू इथं.
बापा तुमचं मन नाही वाटते मग. हा मन नाही वाटते तुमचं. बरं बरं राहू दे मग, तुम्ही तर तसं सारं ठरवलंच आहे हो, सारं केलं आहे तुम्ही. हा नवरा बायकोनं पहिले सारं ठरवून ठेवलं आहे, आम्हाला फक्त तुम्ही असं दाखवायला बोलावलं बापा, आमचे मोठे बाबा होय, मोठी आई होय, नाही हो का हो? आपल्याला येणं फक्त असंच बोलावलं, जेवायला बोलावलं येईल बस बापा. मग चुपचाप आता इथं सांगतो मग. हा कसं साक्षगंधाला तिकडे जायला लागते, काय स्वयंपाक गिपाक झाला, जेवा घेवायला बोलवा मग आम्हाला. हा आता काय आम्हाला निरा बसायचंच काम आहे ना मग, आता काय आता आम्ही बसतो बापा का झोपा झोपू गिपू काय वरती जाऊन, मग खोलीत जाऊन झोपू गिपू काय जरा वर सांग मग, देतो मग आवाज झाल्यावर सारं. नाही हो चलो मग, चल वरती जाऊन झोपू आपण आपल्या जागावर.
पाय आता तू अशी कोण बोलून राहिली मोठी? हां बरं थांब मग जाऊ दे. पाहतो मग मी सांगतो मग त्याला, पाठवतो निरोप. हां येतील ना ते, येतील करतील ना तर ते काय आता मी सांगतो ना त्याला मग. बरं सांगतो मी का मोठ्या आईची अशी अशी इच्छा आहे म्हणून. बरं पाहतो मग.
नाही बे सांग आता केवढा आकात आहे बापा, हट नाही बी काय होतं. नाही म्हटलं झालं म्हटलं आता सर, आता मी बसतो म्हटलं जराशी, कायचं बसणं कायचं काय माझ्या नशिबात आहे काय. कर आता कर, पूर्णाच्या पोळ्या करते, पोरगी करते का नाही करत, येते का नाही येत मला काहीच माहित नाही ना, तिला पूर्णाच्या पोळ्या येते नाही येत, अंदाज आहे एवढ्या मोठ्या लोकांचा नाही काय बापा. हट बापा.